तर आज निघालो आहे आम्ही मुंबईला. तर माझे मित्र कृष्णा आणि स्वप्नील बघा किती खुश आहेत. रिक्षात बसलो 1:45 वाजता आणि पोचलो आम्ही नवले ब्रिजवर. बघा किती एन्जॉय करायला लागलेत माझे मित्र. त्यानंतर आम्ही बसची किंवा ट्रकची वाट बघत होतो, तर आम्हाला बस भेटली 200-200 रुपयामध्ये. 200-200 रुपये दिले आणि बसमध्ये बसलो. त्यानंतर आम्ही मुंबईतील सकाळी 4:50ला मुंबईत पोचलो. इथं तिकीट काढण्यासाठी खूप जास्त धावपळ चालू होती. ऑनलाईन तिकीट काढलं आणि वाट बघत होतो लोकलची. त्यामध्ये लोकल आता पोचलेली आहे स्टेशनवर आणि लोकलमध्ये बसून आम्ही निघालो आहे आता CST स्टेशनच्या ठिकाणी, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी निघालो. तर मित्र बघा किती एन्जॉय करायला लागलेत. तर आता CSTवर पोचलो आणि बघा किती सुंदर माहोल आहे सकाळी 5 वाजताचा. आणि मुंबई महानगरपालिका शेजारी आहे. त्यानंतर स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यास नमन केलं. गेटवे ऑफ इंडिया पण बघितली, शेजारील ताज हॉटेल पण बघितलं. त्यानंतर ऑपेरा हॉटेलसुद्धा शेजारीच आहे. आणि छत्रपती शिवरायांना नमन करून पुढे निघालो. तर बघा किती सुंदर जहाज होड्या आहेत. मरीन ड्राईव्हवर आलो तर खूप सुंदर नजारा होता. लोक रोज एक्सरसाइज करतात आणि इथं गर्दी जमली होती. इथं खूप सुंदर गाण्यांचा माहोल बनला होता. क्रिकेट स्टेडियममध्ये आलो, सर्व नजारा बघितला. त्यानंतर चर्चगेटला येऊन आम्ही आमचा प्रवास थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आम्ही आमच्या घराच्या दिशेने निघालो पुण्याला. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, फॉलो करा.